जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील आणि येथील श्री रंगदास स्वामी यांचं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये आज त्यांची पुण्यतिथी साजरी होते. आपण पाठीमागं पाहतोय, प्रचंड गर्दी आहे. गेले सात आठ दिवस या ठिकाणी उत्सव सुरू आहे. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणची आमटी भाकर अतिशय प्रसिद्ध आहे. या यात्रेमध्ये आज लोक मनोभावे येतात, दर्शन घेतात, गुळाचा नैवेद्य दाखवतात. नवसाला पावणारा हा देव अशी या देवाची ओळख आहे. स्वामी रंगदास श्री स्वामी रंगदास स्वामी या ठिकाणचं पावित्र्य मोठ्या प्रमाणात पाळलं जातं. प्रामुख्याने या गावातील परिसरातील मुंबईकर सगळी मंडळी गावाला येतात. गावाला येत असताना प्रत्येक जण आपापल्या गावामध्ये प्रत्येक घरटी दीड किलो दोन किलोची भाकरी बनवून या ठिकाणी आनंद साजरा करत असतात. येणाऱ्या प्रत्येक भाविकाची जेवणाची व्यवस्था योग्य प्रकारे या ठिकाणी केलेली जाते. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स. आणि
धन्यवाद. वाडेकर का? सचिन शरदराव वाडेकर यांच्याकडून पन्नास रुपयाची देणगी मिळाली आहे. धन्यवाद. वडगाव सावळे.
अभि
आपलं जेवण झाल्यानंतर आपलं पात्र आपणच उचलायचं आहे आणि समोरच्या गेटच्या डाव्या बाजूला पात्र धुण्याची योजना केलेली आहे, तरी तिथे पात्र सर्वांनी घेऊन द्यायचं आहे.
हो, आपण तिकडे जाऊ.
सर्व महिला भाविक भक्तांसाठी सूचना आहे की समोरचं जे गेट आहे त्याच्या समोरच्या गेटच्या डाव्या बाजूला पात्र धुण्याची व्यवस्था केलेली आहे, तरी आपलं जेवण झाल्यानंतर कृपया उठून तिथपर्यंत नेऊन द्यायचं आहे.
यार आपण मागे कसं जाणार? मागे जाऊ. हे येथील या यात्रेचं वैशिष्ट्य आपण पाहतोय. या ठिकाणी मोठमोठ्या कढ्यामध्ये सर्व वस्तू बनवल्या जातात. आपण पाठीमागं पाहतोय ही आमटी आहे. ही आमटी अतिशय चविष्ट असते आणि या ठिकाणी आलेला प्रत्येक भाविक याचा स्वाद अतिशय चांगल्या पद्धतीने घेत असतात. दोन दिवस हा उत्सव चालतो प्रामुख्याने जेवणाचा. आपण या ठिकाणी पाहतोय त्या ज्या भाकरी बनवलेल्या आहेत त्या भाकरी लोकांनी स्वतःहून बनवून दिलेल्या आहेत. या आणण्याचं वैशिष्ट्य म्हणजे गावातील प्रत्येक माणसं या ठिकाणी सहभागी होतात. अतिशय मेहनतीनं हा उपक्रम राबवला जातो. गावातील सगळे यात्रेकरू मंडळी, गावचे ग्रामस्थ मोठ्या आनंदाने सहभागी या यात्रा उत्सवामध्ये सहभागी होतात. यामध्ये नेमकी वस्तुस्थिती कशा प्रकारे आहे, हे कसं बस बनवलं जातं हे सुद्धा आपण जाणून घेऊया. या ठिकाणचा आपण मसाला पाहतोय. हा जो मसाला आहे हा मसाला या ठिकाणी कशा पद्धतीने बनवला जातो. मीठ आहे, मिरची आहे, इतर वस्तू आहे. लाखो रुपयाचा मसाला या आमटीसाठी वापरला जातो. प्रामुख्याने या यात्रेमध्ये गावातील प्रत्येक माणूस हा उत्सव आपला आहे, ही यात्रा आपली आहे असं समजून या यात्रेमध्ये सहभागी होतात. आता या ठिकाणी आपण आमटी पाहतोय. या आमटीचा वास खमंग वास आहे. प्रत्येकजण आमटी पिण्यासाठी उत्सुक आहे. या आमटीची चव नेमकी कशी आहे हे सुद्धा आपण चाखणार आहोत. या ठिकाणच्या उत्सवामध्ये गावातील प्रत्येक माणूस सहभागी होतो. पाठीमागं आपण पाहतोय या सगळ्या लोकांचं जेवण चालू आहे. त्याचबरोबर इथं आमटी म्हणजे बादल्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वाढण्याचं नियोजन होतं. शाळकरी मुलं आहेत, वाढण्याचं नियोजन करतात. स्वयंसेवक मंडळी आहेत. काही ठिकाणी भाकर आहे, काही ठिकाणी चपाती आहे, म्हणजे योग्य प्रकारे नियोजन केलं जातं. स्वयंसेवक मुली आहेत, हे सगळ्या मुली हा यात्रा उत्सव चांगल्या प्रकारे पार पार पाडावा याबाबतचं नियोजन करत असतात. आपण भाकरी पाहतो, अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलं जातं. प्रामुख्याने लिंबू, भाकर, आमटी हा जो स्वाद आहे अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलं जातं. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, ठाणे.
आमटी महाप्रसाद विक्री चालू आहे. बाहेरच्या गावच्या लोकांना कोणाला पाहिजे असेल तरी प्रसाद घेऊन जावे. कोणीही आमटी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. सर्व विनंती, सर्व भाविकांना विनंती आहे, सर्व भाविक भक्तांना की आमची आमटी महाप्रसाद घेऊन नंतरच जायचं.
गावचे भाविक भक्त कारभारी गीताभाऊ गाडगे यांच्याकडून एकशे एक रुपयांची देणगी प्राप्त. खूप खूप धन्यवाद. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे श्री रंगदास स्वामी देवस्थान संस्थेच्या हार्दिक असे सहर्ष स्वागत. सर्व भाविक भक्तांना एक विनंती आहे की आपण महाप्रसाद महाप्रसाद.
सगळ्यांचे आदरणीय आणि आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक श्री साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
पुढे या इथे.
आदरणीय वाणी साहेब, आम्हाला तुमच्याबद्दल अतिशय आदर आहे. आम्हाला माहिती आहे आपण कुणीच जेवण केलं नव्हतं आणि पाणी योजनेसाठी आपली समिती या ठिकाणी होती. आमच्या सगळ्यांचा आवाज आणि सगळ्यांचं मनोगत, आमच्या सगळ्यांच्या भावना तुम्ही महाराष्ट्रभर पोहोचवल्या. या निमित्ताने आज मी श्री रंगस्वामी महाराज देवस्थान ट्रस्ट समस्त ग्रामस्थ मंडळी अनेक आपण सहर्ष स्वागत करतो. आदरणीय वाणी साहेबांचं मी सहर्ष स्वागत करतो.
कलूर हरेश्वर तालुका पारनेर गावचे भाविक भक्त राजाराम गणपत कोकाटे यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे.
आणि आज देखील संपूर्ण आपला हा यात्रोत्सव शतकोत्तर यात्रोत्सव आणि आपल्या सगळ्यांच्या भावना श्री रंगदास स्वामी महाराजांचं दर्शन संपूर्ण भारतामध्ये जुन्नर तालुक्यातील
धन्यवाद.
वरती सेकंडला वर आहे.
त्यांचं अस्तित्व असेल, प्रत्येक ठिकाणी ते आजार असतात, त्यांना भरपूर आयुर्आरोग्य मिळो असे आमच्या सगळ्या अनेक ग्रामस्थ.
दोन मिनिटं इथं थांबा, मी ताटल्या घेऊन आलो.
नाही, उभं राहून खाऊ ना, तुला उभं राहून खाऊ.
नको नको, खा मस्त पैकी, काय अडचण नाही.
नाही नको, काय गर्दी काय
अहो गर्दीच काय नाही, मजा येईल. नाही इथं बसा, बुटावरती बसा, बूट काढा. हे थोडं सरकार.
थोडं थोडं भाऊ.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.